नमस्कार. भावशेखर. आपला आजचा भावशेखरचा विषय तंत्रज्ञान आणि भाषा. नाही, घाबरू नका, फार मोठा काही गंभीर वगैरे करायचा माझा विचार नाही. हा विषय सुचण्याचं एकमेव कारण असं, अगदी आत्ता अलीकडे माझ्या धाकट्या मुलाचा वाढदिवस पार पडला. तो वयवर्ष साधारणपणे 28-29. त्याचा एक असा ग्रुप आहे की ते सगळेजण अक्षरशः त्यांच्या वयाच्या 6व्या महिन्यापासून एकत्र आहेत आणि सुदैवानं, परमेश्वर कृपेनं आणि यांच्या मैत्रीनं आज इतकी वर्ष झाली तरी ते एकत्र आहेत. आणि त्या ग्रुपचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ते कोणाचाही वाढदिवस त्याच्या घरी जाऊन दिवसभर साजरा करतात. या वयातले असून सुद्धा बाहेर जायची इच्छा नसते. आणि त्या निमित्ताने इतकी वर्ष त्या सगळ्या मंडळींचं येणं जाणं असल्यामुळे त्याच्या त्याच्या घरातल्या बाकीच्या मंडळींशी गप्पा होतात, हा त्याचा उद्देश असतो. आज ही मंडळी अशीच जेव्हा गेले 2 दिवस माझ्या घरी होती, त्यावेळेला त्यांच्या पहिल्या तासाभरातल्या गप्पांनंतर माझ्या असं लक्षात आलं की तो एक शब्द ते वारंवार वापरतायत. बरं, आपापसात वापरत होते, इतरांना वापरत होते. बरं, आता इतकी वर्ष ती मुलं इतकी आमच्या घरी सातत्याने येत आहेत की आम्ही त्यांच्यासाठी परके नाहीत, ते आमच्यासाठी परके नाहीत. त्यामुळे मित्राशी बोलावं त्याच भाषेमध्ये ते मित्राच्या आईवडिलांशी आणि घरातल्यांशीही बोलत होते. आणि तो शब्द होता फबिंग. मला सुरुवातीला आधी त्याचा उच्चारच कळला नाही आणि मग माझ्या सवयीनुसार एखादा नवीन शब्द ऐकला की त्याचा नेमका अर्थ काय असं माझं कुतूहल जागं होतं. मी काही फार मोठा भाषा कोविद आहे किंवा शब्द वापरण्याविषयी, अक्षरं वापरण्याविषयी मी फार काटेकोर आहे असा माझा जरासुद्धा विचार नाही किंवा विश्वास नाही माझा स्वतःवरही. परंतु मला कुतूहल असतं की एखादा शब्द काय असतो, म्हणून मला राहवलं नाही. मग थोड्या वेळाने मी त्यांना म्हणलं, हे फबिंग कसं असतं? कारण माझ्या डोक्यात त्याचं स्पेलिंग FUBBING होतं आणि म्हणून त्यांच्या नकळत माझ्या घरी काय ज्या 7-8 डिक्शनरी आहेत त्यातल्या प्रत्येक डिक्शनरीत हा शब्द आणि त्याचा अर्थ मी शोधत होतो, पण मला तो काही शब्द मिळेना. म्हणून मग शेवटी त्यांना मी न राहून विचारलं की अरे बाबा रे, तुम्ही इतका सारखा शब्द तो फबिंग असा वापरताय, त्याचं स्पेलिंग काय आणि अर्थ काय? तर ती मुलं म्हणली, काका, हा शब्द तुम्हाला डिक्शनरीत मिळेल अशातला भाग नाही, पण जेव्हा आमचा वयोगट किंवा साधारणपणे हा शब्द वापरणारा जो एक वृत्तीगट आहे वयोगटापेक्षा सुद्धा, ते याचं स्पेलिंग PHUBBING असं करतात. कारण त्यांना त्यांच्या गप्पांमध्ये इतका इंटरेस्ट होता की माझी ज्ञानतृष्णा, शब्दतृष्णा भागवायला त्यांना वेळ नव्हता. म्हणून मग पुन्हा एकदा तो मगाशी जो FUBBING म्हणून बघितला होता तो आता PHUBBING म्हणून पाहिलं.
आणि हे जेव्हा मी सांगितलं त्यांना की म्हणलं आता PHUBBING म्हणून सुद्धा शब्दप्रयोग मला त्याचा मिळत नाहीये, तेव्हा ते सगळे मनमुराद हसले. ते म्हणले, काका आता खरंच तुम्ही म्हातारे आणि सेवानिवृत्त झालात. म्हटलं का रे, काय झालं? अहो म्हणले, हा टेक्नॉलॉजी बेस्ड आमच्याकडे ज्याला आपण जार्गन म्हणतो असा आलेला शब्द आहे. आणि मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही म्हातारे म्हणण्याचं दुसरं कारण असं बघा, म्हणले तुम्ही फबिंग विचारलं तेव्हा तुम्ही FUBBING म्हणलात, आत्ता फबिंगचं जेव्हा तुम्ही PH असा उल्लेख करताय तेव्हाही तुम्ही PHUBBING असं म्हणताय. म्हणले आमची जनरेशन मुळात डबल बी म्हणते, तुमची जनरेशन BB म्हणते. म्हणजे त्या त्या शब्दाचं त्या त्या भाषेचं वयानुरूप, वृत्तीनुरूप, आपल्या कामाच्या स्वरूपानुरूप असे आपण उच्चार करतो की काय, असंही मला वाटलं. पण मग शेवटी मी त्यांना विचारलं की अरे बाबा रे, तुम्ही शब्द वापरताय, वापरायला माझी काही हरकत नाही, आणि मी हरकत घेतली म्हणून तुम्ही ते वापरायचे थांबणार आहात अगदी निदान आजच्या दिवस माझ्या घरात आहात तोपर्यंत, असंही नाही, कारण आपले नातेसंबंध तसे नाहीत. तर याचा नेमका अर्थ काय? तर ते म्हणले, सर तुम्ही इंस्टाग्रामवर नसता का? काका तुम्ही इंस्टाग्रामवर नसता का? अरे म्हणलं कधीतरी अकाउंट ओपन केलाय, पण मी काही फारसा इंस्टाग्रामवर नसतो. मग ते म्हणले, काका तुम्ही रील पण वापरत नाही का? म्हटलं अरे माझं फेसबुक अकाउंट ही बंद पडलंय आणि नंतर मी काही सुरू केलेलं नाही आणि फार लवकर करीन असाही काही अर्थ वेळ वाटत नाही मला. पण म्हणलं त्याचा या फबिंगशी संबंध काय? तर ते म्हणले इंस्टाग्राम आणि फेसबुकच्या रीलनी रूढ केलेला शब्द हा फबिंग आहे. म्हटलं पण नेमका त्याचा अर्थ काय आणि तो कधी वापरायचा? तर म्हटलं तुमचं ऐकून मी भलत्याच ठिकाणी वापरायचो आणि आत्ता तुम्ही हसलात त्याच्या दसपट इतर लोक हसायची. ते म्हणले काका हा शब्द अजून डिक्शनरीत आला नाही, कदाचित पुढच्या ऑक्सफर्डच्या एडिशनमध्ये येईल, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, जो मनुष्य काहीही त्याचं वय असू दे, मग तो स्त्री असू दे, पुरुष असू दे, मुलगा असू दे, मुलगी असू दे, वय वर्ष 10 असू दे, नंतर वय वर्ष 90 असू दे, जो सारखा फेसबुकवरती किंवा इंस्टाग्रामवरती पडलेला असतो आणि प्रत्येक पोस्टला तो या ना त्या स्वरूपात लाईक करतो किंवा व्हॉट्सअपवरती अंगठे देतो, स्माइली देतो, त्या क्रियेला फबिंग असं म्हणतात. त्याला काही फार मोठा विशेष अर्थ आहे अशातला नाही, पण त्याचा खरा अर्थ असा आहे, असं एका मीडियामध्ये काम करणाऱ्या माझ्या मुलाच्या मैत्रिणींनी माझ्या ज्ञानात भर घातली. ती म्हणली, काका त्याचा अर्थ असा आहे की एकंदरीतच तो अनेक माणसात एकत्र बसलेला असला तरी समोरच्या जिवंत माणसापेक्षा सुद्धा ज्याला त्या व्हॉट्सअपमध्ये, त्या इंस्टाग्राममध्ये, त्या फेसबुकच्या रीलमध्ये जास्त इंटरेस्ट असतो, तो त्याच्यात जास्त इन्व्हॉल्ड असतो, त्याच्याबद्दल जास्त अलर्ट असतो आणि त्यातनं तो जी क्रिया करतो त्याला फबिंग असं म्हणतात.
आणि असं करणाऱ्या माणसाला फबी असं म्हणतात. मला फार मनापासून बरं वाटलं, कारण नंतर माझ्यावरती हा आरोप झाला असता, कारण व्हॉट्सअपच्या सगळ्या मेसेजेसना रिप्लाय देण्याचा माझा स्पीड जरा जास्तच आहे. माझ्या सुनेच्या भाषेत सांगायचं तर आमच्या घरातल्या सगळ्या माणसांच्या एकत्रित बेरजेपेक्षा माझा रिस्पॉन्सचा स्पीड ह्यांच्यापेक्षा जास्त आहे. आणि फेसबुक मी सुदैवानी बंद केलंय, इंस्टाग्राम मी फारसं कधी वापरलं नाही आणि फेसबुक बंद केल्यापासून मला रीलशी माझा काही संबंध नाही आणि तसंही मला रील बघताही येत नाही ना निर्माणही करता येत नाही. त्यामुळे म्हणलं या फबिंगच्या आरोपातनं तरी वाचलो. मग नंतर अशाच गप्पा मारत बसलो होतो तेव्हा ते सहज म्हणले, मी त्यांना म्हणलं की बघा हा तुमचा फबिंग शब्द आहे ना, तो या तंत्रज्ञानाशी संबंधित आहे. मग या तरुण पिढीबरोबर एकंदरीतच आपल्या आयुष्यामधलं आपलं तंत्रज्ञान जसजसं बदलत जातं तसतसं आपल्या भाषेमध्ये त्या क्रियेतनं काही वेगवेगळे शब्द काळाच्या ओघामध्ये येतात का हे मला पराटायला लागलं. ते म्हणले, काका जसजसं आपल्याकडे झेरॉक्स वाढायला लागलं तसतसं फोटोकॉपी हा शब्द बदलला किंवा मागे पडला आणि झेरॉक्स नावाचा शब्द सुरू झाला. हे म्हटलं अगदी बरोबर आहे, कारण आजही आपण सगळे विविध वयोगटातली माणसं पुस्तकाची किंवा कोणत्याही गोष्टीची कॉपी करत नाही, कॉपी काढत नाही, आपण त्याची झेरॉक्स करतो. आणि मग लक्षात आलं की खरं सांगायचं म्हणजे त्या प्रक्रियेचं नाव फोटोकॉपी असंच आहे, पण या फोटोकॉपीचा जगभरातला अत्यंत मक्तेदारीचा व्यवसाय ज्या कंपनीकडे आहे त्या कंपनीचं नाव झेरॉक्स, आणि त्यांनी जी अस्तित्वात आणली त्या प्रक्रियेलाही त्यांनी नाव त्या यंत्रासकट झेरॉक्स दिलं. त्यामुळे फोटोकॉपी हे मूळ क्रियापद मागे राहिलं आणि आता अगदी सरकारी परिपत्रकामध्ये सुद्धा झेरॉक्स हा शब्द येतो. झेरॉक्स आणि फोटोकॉपीमध्ये फक्त एक फरक होता, अगदी सुरुवातीच्या काळामधला तांत्रिक फरक होता आणि म्हणून तंत्रज्ञान आणि शब्दप्रयोग याच्यामध्ये हा विषय घ्यावासा वाटला. अगदी सुरुवातीला जेव्हा फोटोकॉपी आपल्याकडं अस्तित्वात आलं त्यावेळेला कोणत्याही गोष्टीची एका वेळेला एकच प्रत काढता यायची, म्हणून फोटो कॉपी असं त्याचं वर्णन केलं होतं. पण नंतर जसजसं झेरॉक्सचं यातलं तंत्रज्ञान प्रगत होत गेलं आणि या प्रगत तंत्रज्ञानाचा जगातल्या विविध देशात प्रसार होत गेला तसतसं त्याच्यामधले बदलही होत गेले. सगळ्यात पहिल्यांदा जर कुठचा महत्वाचा बदल झाला असेल तर या झेरॉक्सच्या यंत्रणेमुळे एकाच वेळेला एकाच कागदाची एकापेक्षा जास्त प्रत काढता आली. म्हणजे पूर्वी आपण जसं साच्याचे गणपती म्हणायचो तसं आधी फोटोकॉपी होतं, पण त्याचं झेरॉक्स झालं तेव्हा ते एकापेक्षा जास्तचा विचार करायला लागले.
मग माझ्या लक्षामध्ये आलं की अलीकडच्या काळामध्ये आपण सगळ्याच गोष्टी मोबाईलच्या माध्यमातून करतो, पण त्याच्या आधीची थोडी स्टेज ही पेजरची होती. पेजरमध्ये आलेला मेसेज कळायचा, कोणीतरी आपल्याशी कॉन्टॅक्ट करता येत आहे याचा विचार करायचा, पण त्या उत्तराला फोन कॉलनी त्याला उत्तर देता यायचं नाही. आणि त्यावेळेला आपल्या शब्दरचनेमध्ये आलेला अरे मी तुला पेज केलं होतं ना किंवा पेजिंग केलं होतं ना, अशा पद्धतीचा शब्दप्रयोग यायला लागला. जसजसं या मोबाईलच्या जमान्यामध्ये मिस कॉलचं प्रमाण वाढायला लागलं तसतसं आपण एकमेकांना पिंग करायला लागलो, आपण कॉल किंवा मेसेज करायला नाही लागलो. कारण आपल्या लहानपणी आपण खेळायला जाताना अगदी तळमजल्यावरनं वरच्या मजल्यावर राहणाऱ्या मित्रालाही खालनं तोंडाने हाक मारून ओरडा करून हाक मारायचो. त्यात आपल्यालाही काही वावगं वाटायचं नाही, आपल्या मित्रालाही काही वावगं वाटायचं नाही आणि त्या मित्राच्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या शेजाऱ्यांनाही वावगं वाटायचं नाही. कारण त्यावेळेला घरामध्ये लँडलाईन असणं हे सुद्धा स्टेटस सिम्बॉल होतं. अनेकांच्या घरात ते नव्हतं. मला आठवतं की माझ्या घरातला लँडलाईनचा फोन आमच्या घरी यायला माझ्या वयाची 25शी उजाडायला लागली होती. पण आताच्या काळात आणि विशेषतः करोना नंतरच्या काळात अक्षरशः पहिली दुसरीतल्या मुलालाही शाळेत जाताना मोबाईल अत्यावश्यक गोष्ट झाली आहे. कारण बराच अभ्यास त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती दिला जातो पालकांच्या समूहाच्या दृष्टिकोनातून, किंवा त्यांचा बसचा प्रवास लक्षात घेता ती नेमकी कुठे आहे हे ट्रॅक करणं सोयीचं जातं. आणि त्यातनं या पेजिंगचं प्रमाण वाढायला लागलं किंवा मिस कॉलचं प्रमाण वाढायला लागलं का? आपल्या वेळेला मिस you या शब्दाचा अर्थ वेगळा होता, आता शब्दप्रयोग वेगळा आहे. असंही तंत्रज्ञान आणि शब्दप्रयोग किंवा शब्दरचना याच्यामध्ये फरक पडतो का? आणि म्हणून भावशेखरचा आजचा विषय तंत्रज्ञान आणि शब्दप्रयोग. याच्या बाबतीतला एक अत्यंत विनोदी किस्सा माझ्या व्यावसायिक आयुष्यात झाला होता. मी माझ्या कंपनीचं किंवा माझ्या ऑफिसचं नाव सांगणार नाही आणि कलिगचं नाव तर त्याहूनही सांगणार नाही. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की आपण प्रत्यक्षात ऑफिस नोट लिहितो तेव्हा अत्यंत प्रामाणिकपणानं पूर्ण व्यवस्थित इंग्लिश ग्रामरनुसार लिहितो. म्हणजे हॅवचं स्पेलिंग तिथे आपण HAVE करतो, यूचं स्पेलिंग YOU करतो. पण आपण हाच मेसेज जेव्हा आपापसात व्हॉट्सअपवरती एकमेकांना पाठवतो किंवा विशेषतः SMSच्या जमान्यामध्ये त्या SMS मध्ये 140 अक्षरांची ही मर्यादा होती आणि त्यामुळे SMS आपण एकमेकांना करत असताना साहजिक HAVE अशी चार अक्षरं एका शब्दात घालवण्याच्या ऐवजी HV असा शब्दप्रयोग झाला, YOUचा यू झाला. आणि मग नंतरच्या काळामध्ये व्हॉट्सअपला मेसेज करायला लागताना या SMSची आपल्याला इतकी सवय झाली होती की आपण ते तसंच गणित करायला लागलो. मग HAVचा HV SMSलाही राहिला आणि व्हॉट्सअपलाही राहिला.
काय गंमत सांगू, एकदा मी ऑफिसच्या टूरवरती गेलो होतो आणि मला ऑफिसच्या सिनियरकडनं मेसेज आला की तू जो विषय मांडत होतास तो आपल्याला अर्जंटली बोर्ड मीटिंगमध्ये घ्यायचा आहे, याची नोट तू तयार कर. त्याला मला फोन करणाऱ्यालाही माहिती होतं, कारण तो माझा बॉस होता, की मी टूरवर आहे. त्यांनीच माझी टूर सँक्शन केली होती. मी त्यांना असं म्हणलं की तुम्हालाही माहिती आहे की मी टूरवरती आहे, आपण एक करूया, मी माझ्या कलिगला करायला सांगतो, मी ती चेक करतो आणि तो तुम्हाला येऊन सबमिट करेल. ते म्हणे अरे काहीच हरकत नाही. इतकं इन्फॉर्मल अनौपचारिक वातावरण आपल्या सगळ्यांच्याच ऑफिसमध्ये असतं. म्हणून मी माझ्या सहकार्याला नोट सांगितली, त्यांनी फोनवरती ती मला वाचून दाखवली, कारण ती खूप मोठी होती, त्यामुळे ती 140 शब्दाच्या SMS मध्ये किंवा व्हॉट्सअपमध्ये भरता येत नव्हतं. उच्चार करताना त्यांनी HAV लिहिलंय का HV लिहिलंय हे कळायला मला मार्ग नव्हता, YOU लिहिलंय का यू लिहिलंय हे कळायला मला मार्ग नव्हता. आणि त्यांनी वाचून दाखवलं have you said something वगैरे, आणि मी त्याला हो म्हटलं. परंतु हे मी चेक केलं नव्हतं कारण मला त्याची आवश्यकता वाटली नाही. या पठ्ठ्यानं ती तशीच्या तशी नोट टाईप केली किंवा प्रिंट घेतला आणि माझ्या सिनियर्सना दिला. सुदैवानी माझ्या सिनियर्सनीही त्याला एका वेगळ्या अर्थाने घेतलं नाही आणि त्यांनी हसून मला रात्री फोन केला. ते म्हणले ही आत्ता माझ्याकडे आली आहे, अशी जर नोट आपण बोर्डात ठेवली तर तुझी आणि माझी दोघांचीही नोकरी जाईल, कारण त्या संपूर्ण नोटभर HAVच्या जागी HV लिहिलेलं होतं. असंही तंत्रज्ञान तुमच्या भाषेवरती परिणाम करतं का याचा विचार करू. आणि हे सगळं म्हणत असताना मुळात या तंत्रज्ञानाची भाषा कशी बदलते याचा माझ्या अगदी करिअरच्या सुरुवातीमध्ये केलेलं एक उदाहरण आठवतो. त्याचा डायरेक्ट शब्दप्रयोगावरती जरी आलं नाही तरी त्याची कशी वेगवेगळ्या पद्धतीने विचार केले जातात, म्हणून ते तंत्रज्ञान आणि शब्दप्रयोग या भावशेखरच्या आजच्या व्हिडिओमध्ये हा शेवटचा मुद्दा म्हणून घेतो. 1980च्या दशकाच्या सुरुवातीला मी एका कॉम्प्युटर कंपनीमध्ये कॉम्प्युटर प्रोग्रॅमर म्हणून नोकरीला सुरुवात केली होती. एकाच वेळेला कॉम्प्युटर प्रोग्रॅमिंगचं काम करायचं आणि अकाउंट्सचं काम करायचं असा तो शब्दप्रयोग होता, किंवा असे ते माझ्या नोकरीचं आणि कामाचं स्वरूप होतं. त्यावेळेला मी नोकरीला अकाउंट्स म्हणूनही नवीन होतो, कॉम्प्युटर प्रोग्रॅमर म्हणूनही नवीन होतो. आणि त्यावेळेला मी कॉम्प्युटर प्रोग्रॅमिंगचा सकाळी एक कोर्स करत असे आणि तो करून मी नोकरीला जात असे. त्यावेळेला कोबॉल ही लँग्वेज खूप मोठ्या प्रमाणावरती वापरली जायची. आणि तुमच्या सगळ्यांना कल्पना आहे की 1980च्या दशकाच्या सुरुवातीला कोबॉलचं अक्षरशः जगभरामध्ये साम्राज्य होतं. हॉलरिथ नावाची मोठाली कॉम्प्युटर मशीन्स असायची. अलीकडच्या काळामध्ये एखाद्या नाट्यगृहाची जागा व्यापतील एवढा त्यांचा आकार होता. आणि त्याच्याबरोबर जिम रॉजर्सची पुस्तकं, कोबॉलची मॅन्युअल्स ज्याला म्हटलं जायचं, अशी वाटली जायची.
तर जिम रॉजर्स हे त्यावेळेला खूप मोठं प्रस्थ होतं. एक अत्यंत उत्कृष्ट प्रोग्रॅमर म्हणूनही प्रस्थ होतं आणि तो सोडून दुसऱ्या कोणाचीही कोबॉलची मॅन्युअल्स नव्हती म्हणूनही प्रस्थ होतं. आणि ती मॅन्युअल्स खरोखरच जितकी नवशिक्याला उपयोगी होती तितकीच त्यातल्या सीझन्ड माणसाला होती. आणि त्याचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य हे होतं की ते तंत्रज्ञानाच्या संबंधात जरी असलं तरी ते क्लिष्ट भाषेमध्ये नव्हतं. आज हे आठवायचं कारण असं, तंत्रज्ञानानं आपलं आयुष्य सोपं झालं असलं तरी तंत्रज्ञानानं आपली भाषा कठीण झाली का याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. आपल्या भाषेमधली, आपल्या स्पर्शामधली, आपल्या वेदनेमधली, आपल्या संवेदनामधली एक जी कवळीक होती, एक जी नजाकत होती, ती या कम्प्युटराइज्ड लँग्वेजनी प्रोटोटाईप करून टाकली का हा विचार केला पाहिजे. कारण हे वाटण्याचं कारण असं की त्या रॉजर्सच्या पुस्तकाच्या प्रस्तावनेमध्ये मोजून अडीच पॅरेग्राफची किंवा परिच्छेदाची ती प्रस्तावना होती. पण आजही इतक्या वर्षानंतर, म्हणजे जवळजवळ 44-45 वर्षानंतर ती प्रस्तावना आत्ता तुमच्यासाठी हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना अक्षरशः शब्दशः माझ्या नजरेसमोर आहे. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की हिंदू संस्कृती किंवा त्या तत्कालीन इतर जुन्या संस्कृतीमध्ये नेहमी असं सांगितलं जातं की माणसांनी खरं बोलावं. तो म्हणला याची धार्मिक व्हॅल्यू, आध्यात्मिक व्हॅल्यू किंवा मूल्य काय आहे याचा माझा पुरेसा अभ्यास नाही, पण एक संगणक क्षेत्रातला, कॉम्प्युटर्स मधला माणूस म्हणून मात्र मला याचं फार महत्व वाटतं. कारण तो म्हणला मुळात आपण जेव्हा खरं बोलतो तेव्हा आपल्या मेंदूच्या स्मरणशक्तीचा एका गोष्टीकरता एकच सेल कोट अनकोट हा आपल्याला उपयोगात आणावा लागतो. कारण प्रत्यक्षात काय घडलंय आणि आपण काय सांगितलंय ह्या दोन्ही गोष्टी एकच असल्यामुळे एका सेट ऑफ फॅक्ट्स करता एक मेमरी सेल आपल्याला वापरून चालतो. पण आपण जेव्हा खोटं बोलतो त्यावेळेला एकाच सेट ऑफ फॅक्ट करता एका वेळेला निदान, किमान, मिनिमम हे दोन सेल वापरावे लागतात मेमरीचे किंवा स्मरणशक्तीचे. एक प्रत्यक्षात काय घडलंय आणि दुसरं असेल आपण दुसऱ्याला काय सांगितलंय. आणि मग पुढचं वाक्य फार छान होतं. तो म्हणला मानवाच्या मेंदूच्या स्मरणशक्तीला जशा मर्यादा आहेत तशा कॉम्प्युटरच्या स्मरणशक्तीलाही मर्यादा आहेत. आज हे विधान गमतीचं वाटेल, पण 80च्या दशकामध्ये computer was always driven by memory. आज सुद्धा मेमरी आपण चिप किंवा वेगळ्या अर्थाने वापरलं पण शेवटी ड्रायव्हिंग फोर्स तोच असतो. आणि तो म्हणला एकदा ही सवय लागली की मग कोबॉलचा प्रोग्राम लिहिणं सोपं जातं. कल्पना करा, कोबॉलला बायनरी असं म्हटलं जायचं आणि बायनरी म्हणण्याचं कारण असं असं होतं की कोबॉल लँग्वेजमध्ये 0 आणि 1 या दोनच आकड्यांचा समावेश होता. म्हणजे तिथे 0 असला नसेल तर तो 1 असला पाहिजे आणि तो 1 नसला तर तो 0 असला पाहिजे.
आणि म्हणून कोबॉल प्रोग्राम वापरत असणारी जी माणसं होती ती स्वतःचं किंवा इतरांचं वर्णन करतानाही झिरो किंवा वन असं म्हणायचे. झिरोनी प्रोग्राम इनिशिएट व्हायचा, वननी तो प्रोसेसिंग एंडला यायचा आणि पुन्हा प्रिंटआउट घ्यायचा तर तो झिरोवर जायला लागायचा. अशी ती प्रोसेस होती. त्यामुळे तत्कालीन कोबॉल प्रोग्राम वापरणारी माणसं फार मोठ्या प्रमाणावरती त्याचा उपयोग करत असताना मी काम सुरू केलं असं म्हणायच्या ऐवजी मी झिरोवर आहे म्हणायचे, मी काम संपवत आहे असं म्हणताना वन असं म्हणायचे. आणि मग हेच प्रोग्राम पुढच्याला शिकवताना ते असं म्हणायचे, "You have started with zero, we expect you to be one." हे तंत्रज्ञान आणि शब्द याच्यामधलं साम्य असतं का? त्याचा जितका खऱ्या खोट्याशी संबंध असतो तितकाच त्याच्या प्रोसेसिंग कपॅसिटीवरती असतो का? जसजसं कोबॉल डेव्हलप होत गेलं तस तसं या झिरो आणि वन हेच दोन बायनरी आकडे राहिले, परंतु ते एका ऐवजी एक असं वापरण्याच्या ऐवजी एका बरोबर एक असंही वापरण्याची गणितं वाढली आणि मग त्याची जसजशी संख्या, प्रमाण, सातत्य वाढत गेलं तस तसं त्याचे शब्दप्रयोग बदलता गेले. आणि मग त्यावेळेला असं म्हटलं जायचं की 0-1 लेव्हल मधला प्रोग्राम, झिरो लेव्हलचा प्रोग्राम, वन लेव्हलचा प्रोग्राम आणि 1-0 लेव्हलचा प्रोग्राम. आजही जे हॉलरिथ बेस्ड प्रोग्राम वापरतात किंवा जिथे फार मोठ्या प्रमाणावरती पण सिक्रेट डेटा अनालिसिस आणि डेटा मायनिंग होतं, तिथेही हेच शब्द वापरले जातात. तुमच्यापैकी काहींच्या लक्षात असेल तर रॉबर्ट रेडफोर्डचा एक सिनेमा होता. रॉबर्ट रेडफोर्ड त्याच्या शाळेच्या जीवनापासून त्याच्या वर्गात एक मुलगी होती. काही कारणांनी शाळेच्या जीवनामध्ये त्या मुलीशी कधीही संबंध आला नव्हता. नंतरच्या काळामध्ये म्हणजे ही वर्गात आहे किंवा हा वर्गात आहे इतकंच एकमेकांना माहिती होती. नंतरच्या काळामध्ये ते पुढच्या शिक्षणाला एकाच वर्गात एकाच कोर्समध्ये होते, तेव्हा निदान ते रॉबर्टच्या भाषेत म्हणजे एका पेजवर आले. पहिल्यांदा झिरो वेगळं होतं आणि वन वेगळं होतं. नंतर ते एका पेजवर 0-1 म्हणून आले. ते एकत्र काम करायला लागले. कामाच्या ओढीनी, ज्ञानाच्या ओढीनी, वयाच्या ओढीनी ते एकमेकांच्या प्रेमात पडले. तेव्हा तो 1-0 झाला आणि नंतर तो म्हणला, "This 1-0 has now changed the position. सुरुवातीला मी वन होतो आणि ती झिरो होती, नंतर ती वन झाली आणि मी झिरो झालो." असं तो जेव्हा तिचा वाढदिवसाला तिचं वर्णन करतो त्यावेळेला ती शांतपणे म्हणते, एक लक्षात ठेव, COBOL program is always successful when both those figures are together. Let us stay like that. तंत्रज्ञान आणि शब्दप्रयोग. मनपूर्वक धन्यवाद. भाव शेखर.